आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापुरात आढळले 12 बांगलादेशी, पोलीस आयुक्तांनी दिली संपूर्ण माहिती. सोलापूर अक्कलकोट रोडवरील MIDC परिसरात वेगवेगळ्या कारखान्यात काम करणाऱ्या 10 बांगलादेशी घुसखोर नागरिकांना बुधवारी रात्री पोलीस व ATSच्या पथकाने संयुक्त कारवाई करत पकडले. 10 जणांची रात्री उशिरापर्यंत MIDC police ठाण्यात चौकशी सुरू होती. 2 महिन्यांपासून पाळत MIDC परिसरात मागील 6 महिन्यांपासून बांगलादेशी नागरिक राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पाळत ठेवून खात्री करण्यात येत होती. ताब्यात घेतलेल्या बांगलादेशींकडे आधार कार्ड, पासपोर्ट, व्हिसा व इतर कागदपत्रे बनावट आहेत का, त्यांच्या मोबाईलसह इतर माहिती पोलिसांकडून काढण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
काल 5/3/2025 रोजी सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने DCP Shri Kabade, ACP Shri Poman आणि PI Shri Waghmare यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून MIDC police station अंतर्गत MIDC एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण 12 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड्स पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
नागरिकांना काय आव्हान?
सर्व जे MIDCचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजगारी आपण दिलेले आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे, आपण ते जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडंट्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.